जुना तालुक्यातील उदापूर आणि बनकर फाटा येथे खासदार डॉक्टर अमोल यांचे जंगी स्वागत करण्यात आले शेतकऱ्यांचे अमोल यांची बैलगाडीतून भव्य मिरवणूक काढून जेसीबी मधून तुफान फुलांचे उदहन करून स्वागत केले गेली पाच वर्षांपूर्वी लोकसभा निवडणूक झाल्यापासून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत तसेच महागाईबाबत संसदेमध्ये अतिशय आक्रमणपणे मुद्दे मांडून चर्चा केली अमोल कोल्हे यांचा हाच आक्रमणपणा शेतकऱ्यांना भावल्याने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे शेतकऱ्यांनी मध्ये हिरो ठरले आहेत यामुळे उदापूर आणि बनकरफाटा येथे शेतकऱ्यांनी अमोल कोले यांचे फटाक्यांची आतिषबाजी करून जंगी स्वागत केले अमोल कोले यांच्या गाव भेट दौऱ्याला गावगावी आबाल वृद्ध तरुण व महिलांची तुफान गर्दी होत आहे काय बोलणार आहे उपस्थित असणारे सगळेच मान्यवर माझ्या आमदार आमचं अम्दा मार्गदर्शक बाळासाहेबजी धांगर आमचे अनंतरावजी चौगुले बाजीरावजी डोले शरदरावजी लेंडे सुनीलजी मेहेर शरद चौधरी सत्यशील दादा शेरकर भाऊ थोरात आणि मोहित भाऊ असतील धमाने त्यानंतर आमचे जे म्हणजे नियोजन म्हटलं का अंकुश नाद करायचा नाही हे पुन्हा त्याने दाखवून दिलंय म्हणजे बरकर फाटा आल्यापासून संभाजीराजे तुम्ही सगळ्यांनी हे जे काही देखरे नियोजन केले अहो एवढी सगळी वाघ सारखी माणसं सोबत असतील तर फल्या भल्यांच्या धडकी भरणारे असे तुम्ही सगळे वाद असेल असेल आपण सगळेजण फार काहीच बोलणार नाही तुम्ही जे स्वागत केलं तेव्हाच कळले फक्त उदापूरच नाही अख्ख्या जुन्नर तालुक्याचं ठरलंय तोतारीच बटन दाबायचंय हे आपण सगळ्यांनी हे ठरलंय कारण गेली पाच वर्ष तुम्ही सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद देऊन निवडून दिल्यानंतर आपण बघितलं सातत्यानं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कांद्याचा सा प्रश्न असेल बिबट्याचा प्रश्न असेल हे सातत्यानं आपण संसदेमध्ये मांडतोय त्याच्यासाठी भांडतोय आपल्या हक्कांसाठी सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी भांडतोय शिवसेनेचे उपतालुका प्रमुख राहुल भाऊ सुकाळे असतील आपण सगळ्यांनी हा जो विश्वास ठेवलाय या विश्वासाप्रती आज महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली तर दिल्लीच्या सरकारकडून महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडण्याचं काम होत आहे शिवसेनेच्या बाबतीत काय झालं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत काय झालं आपण बघतोय आणि महाराष्ट्राचे दोनशे आमदार दोन, दोन उपमुख्यमंत्री एक मुख्यमंत्री दहा वेळा तिकीट वाटपासाठी बाजीराव शेठ दिल्लीला जातात पण आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी बोलायला जात नाही महाराष्ट्रातले उपमुख्यमंत्री असतील मंत्री असतील सातत्याने शिरूर तालुक्यात येतात पण आम्हाला लाईट द्या जी आमची मागणी त्याच्यावर कोण बोलत नाही प्रश्नाविषयी कोणी ठोस भूमिका घेत नाही आणि असं असताना आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्राचा स्वाभिमान पेटून उठलाय आणि एकच करायचंय सत्यशील दादा बळकट हातानी मदांगट साहेब स्वाभिमानाची मशाल पेटवून अंकुशराव चौगळे साहेब आपल्याला विनंती सांगतो लहान लेकराला जर आई आईबापानं खांद्या उचलून घेतलं तर ते जगाला मोठं दिसतंय आज दिल्लीच्या संसदेत उभं राहून जेव्हा देशभरातली लोक संसदेत जे काही मांडतोय त्याचं कौतुक करतात तेव्हा प्रत्येक वेळी तुमच्या प्रत्येकाचे आभार तुमच्या प्रत्येकाविषयीची कृतज्ञता मनात असते कारण तुम्ही खांद्या उचलून घेतलं म्हणून एक शेतकऱ्याचं द्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जुन्नर तालुक्याचा अभिमान आणि शिवजन्मभूमीची शान शेवटच्या श्वासापर्यंत कमी होऊ देणार नाही मी तुम्हाला प्रत्येकाला ग्वाही देतो कालच या परिसरात स्वर्गीय आपले बबनदादा कुलवडे यांच्या सेवा ट्रस्ट उद्घाटन झालं काल खर तर खेड तालुक्यामध्ये दौरा होता त्यामुळे येऊ शकलो नाही कैलासी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण हे जे उत्स्फूर्त असं स्वागत केलंय एकच सांगतो महाराष्ट्रभर भर फिरायचंय आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आणि शरद चंद्रजी पवार साहेबांचा विचार घेऊन फिरायचंय पण लेंडे साहेब ज्याचा बालकिल्ला मजबूत असतोय त्याचा गड मजबूत असतो ज्याचा गड मजबूत त्याला फिरता अंकुश तुमच्या हातात सुपूर्त करतोय आणि आपल्या सर्वांना विनंती तेरा मे ला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा आपला आशीर्वाद द्या एवढीच कळकळीची विनंती धन्यवाद जय शिवराय नंदू बोराडे स्टार महाराष्ट्र न्यूज रामेगाव